कणगला येथे सालाबादप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम निपाणीचे श्रीमंत दादाराजे निपाणकर यांचे स्वागत श्री अरविंद कमते यांनी केले. त्यानंतर ग्रामस्थ व सौ तवनप्पा कमते यांच्या हस्ते पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून महाआरती करण्यात आली. हे सर्व पुरोहित श्री उमेश हिरेमठ यांनी केले. त्यानंतर जमलेले सर्व ग्रामस्थांच्या वतीने निपाणकर घराण्याचे श्रीमंत निपाणकर यांना शाल व हार श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व त्यानंतर श्रीमंत निपाणीचे संस्थानाचे संस्थापक जनक श्रीमंत सिद्धोजराजे निपाणकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पालखीत श्रीची मूर्ती घालून मंदिर प्रदक्षिणा घालण्यात आली. नंतर सर्व ग्रामस्थांना संतोष सुंतोडाचा प्रसाद वाटप करण्यात आला व विशिष्ट विशिष्ट प्रयत्न केलेले श्री राजेंद्र कमते यांनी आलेल्या सर्व दुसऱ्या मान्यवर मंडळींचे श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते पूजा व सत्कार करण्यात आला. शाल श्रीफळ देऊन या कार्यक्रमाच्या वेळी कमते गुरुजी तवनप्पा कमते, श्रीधर कमते, बाळासाहेब कमते, जिनराज कमते, बंडू कमते, आदित्य कमते, सुदर्शन कमते, नेमिनाथ राज कमते, सुनील तेली, दत्ता खाडे, श्रेणिक कमते, राजेंद्र कमते, महावीर पाटील, श्रीपाद कमते, सुनील कमते, श्रीकांत जडगे, मारुती रावणे खवणे, दयानंद हिरेमठ, प्रथमेश शिरिकुडी, भरमू कमते, ममता कमते, भारती कमते, मंगल कमते, स्नेहल कमते, फुलाताई जडगे, श्रावणी कमते, रचना जडगे, बाळाबाई कमते, सोनाली जडगे, सुगंधा चव्हाण, छबाबाई कमते, अंजना कमते, सुसाबाई तेली, हौसाबाई तोडकर, राजश्री कमते तसेच सर्व ग्रामस्थ व भक्त यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा.